दहा सामने, सहा विजय आणि चार पराभव. टॉप टूमध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सला अजून किती सामने जिंकावे लागतील? मुंबई इंडियन्स आता टॉप चारमध्ये तर जाणार आहे, तर टॉप टूमध्ये मुंबई इंडियन्सला जर जायची असेल तर त्यांना किती सामने जिंकावे लागतील आणि कोणते सामने त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव केला आणि मुंबई इंडियन्सने सलग पाच सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावरती पोचलेली आहे. तर मुंबई इंडियन्सचे दहा सामने झाले आहेत. दहा सामन्यामध्ये सात सामन्यामध्ये सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे आणि मुंबई इंडियन्सचे बारा पॉईंट आहेत. तर टॉप चारमध्ये जाण्यासाठी सोळा पॉईंटची गरज असते, तर टॉप टूमध्ये राहण्यासाठी किमान अठरा पॉईंट असणे आवश्यक असते. तर मुंबई इंडियन्सला त्यांचे सामने शिल्लक आहेत चार. तर चार सामन्यापैकी टॉप टूमध्ये जर मुंबई इंडियन्सला जायचे असेल तर टॉप टूसाठी मुंबई इंडियन्सला अजून चार सामन्यापैकी तीन सामने जिंकावे लागणार आहेत आणि त्यांचे जे सामने आहेत ते गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स, पंजाब किंग्स या टीमाविरुद्ध त्यांचे सामने आहेत आणि राजस्थान रॉयल्स विरुद्ध सामना राहिलेला आहे. तर राजस्थान रॉयल्स विरुद्ध तर मुंबई इंडियन्स सहज जिंकेल, परंतु गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स या टीमाविरुद्ध मुंबई इंडियन्सचे सामने असणार आहेत, ते महत्त्वाचे असणार आहेत. यामध्ये मुंबई इंडियन्सने विजय मिळवला तर मुंबई इंडियन्स गुजरात आणि दिल्लीच्या वरती जाईल आणि गुजरात आणि दिल्ली खाली येईल. अशा प्रकारे मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये जाऊ शकते. त्यांना गुजरात आणि दिल्लीचा पराभव करायचा आहे. टूचे दावेदार असणार आहेत गुजरात, मुंबई आणि दिल्ली हे टॉप टूचे दावेदार आहेत. तर मुंबई इंडियन्सना त्याच संघांना पराभूत करायचे आहे, तरच मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये राहू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये फिनिश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.